नमस्कार. आज आपण एका अशा पुस्तकाबद्दल बोलणार आहोत ज्याने जगभरातील लाखो लोकांचं आयुष्य बदललं आहे. Robin शर्मा यांचं The Monk Who Sold His Ferrari. ही फक्त एक गोष्ट नाहीये, तर हे एक मार्गदर्शन आहे आपल्या स्वप्नांना पूर्ण करण्यासाठी आणि एक अर्थपूर्ण आयुष्य जगण्यासाठी. चला तर मग सुरू करूया हा अविस्मरणीय प्रवास. पुस्तकाची सुरुवातच होते जॉर्ज बर्नार्ड शॉ यांच्या या जबरदस्त विचाराने. आयुष्य एक तेजस्वी मशाल आहे. विचार करा जरा, पण काय होतं जेव्हा ही मशाल विजायला लागते? ही कथा अशाच एका माणसाची आहे.
या कथेचा नायक आहे ज्युलियन मेंटेल, एक प्रचंड यशस्वी, नावाजलेला वकील, ज्याच्याकडे सगळं काही होतं: पैसा, प्रसिद्धी, महागड्या गाड्या. पण या सगळ्या झगमगाटामागे एक प्रकारची पोकळी होती, एक रिकामेपणा होता.
चला, आपण जुलियनच्या आयुष्याच्या त्या टप्प्यावर जाऊया जिथून त्याच्या परिवर्तनाची सुरुवात झाली. त्याचं आयुष्य बाहेरून बघायला एकदम परफेक्ट होतं, पण आतून मात्र ते पूर्णपणे पोखरलेलं होतं.
हे दोन चित्र बघा. जमीन आसमानाचा फरक आहे, नाही का? एका बाजूला महागडे सूट घालणारा पण थकलेला, आजारी वकील आणि दुसऱ्या बाजूला साध्या वस्त्रांमध्ये एक तेजस्वी आणि शांत योगी. आश्चर्य वाटतं ना की एकच माणूस इतका कसा काय बदलू शकतो? हाच बदल कसा घडला, हेच तर या कथेचं सार आहे.
जुलियनच्या आयुष्याला कलाटणी मिळाली एका नाट्यमय क्षणी. भरलेल्या कोर्टरूममध्ये एका केसवर वादविवाद करत असताना त्याला हृदयविकाराचा तीव्र झटका आला. पैसा, प्रसिद्धी, फरारी यापैकी काहीही त्याच्या मदतीला आलं नाही. तो झटका फक्त शारीरिक नव्हता, तर एक इशारा होता की ज्या मार्गावर तो चालला आहे तो विनाशाकडे घेऊन जात आहे.
या घटनेनंतर जुलियनच्या आयुष्याचा दुसरा अध्याय सुरू झाला. त्यानं आपलं जुनं आयुष्य, आपली ओळख, सगळं काही मागे सोडलं आणि एका नवीन प्रवासाला सुरुवात केली.
डॉक्टरांनी त्याला स्पष्ट शब्दांत सांगितलं होतं, एकतर वकिली सोडा, नाहीतर आयुष्य सोडा. पण जुलियनने या दोन्ही पर्यायांना नाकारलं. त्याने स्वतःसाठी एक तिसरा, पूर्णपणे वेगळा मार्ग निवडला, आत्मशोधाचा मार्ग.
आणि मग त्याने काय केलं माहितीये? आपली ती लाडकी फेरारी विकली, बंगला विकला, सगळं काही विकून तो निघाला भारताच्या दिशेने. प्राचीन ज्ञानाच्या शोधात तो कित्येक महिने फिरला आणि अखेरीस हिमालयाच्या कुशीत त्याला सिमानाचे संत भेटले, जिथे त्याच्या खऱ्या शिक्षणाला सुरुवात झाली.
त्या संतांनी त्याला जीवनाचं सार थेट शब्दात नाही, तर एका छोट्या पण खूप खोल अर्थ असलेल्या कथेतून समजावून सांगितलं.
त्याचे गुरु योगी रमण नेहमी म्हणायचे, जीवनातली मोठी रहस्य नेहमी साध्या गोष्टींमध्ये दडलेली असतात. आणि म्हणूनच त्यांनी आपलं ज्ञान एका विचित्र पण शक्तिशाली कथेतून जुलियनपर्यंत पोहोचवलं.
आता हे ऐकायला थोडं विचित्र वाटेल, बरोबर? एक बाग, दीपगृह, सुमो पैलवान, काय संबंध असेल यांचा एकमेकांशी? पण थांबा, या कथेतील प्रत्येक प्रतीक, प्रत्येक चिन्ह हे एका आनंदी आणि सफल जीवनाच्या सात महत्त्वाच्या तत्वांची किल्ली आहे.
चला तर मग आता या कथेच्या मागे लपलेला अर्थ उलगडूया आणि ते सात सद्गुण एक एक करून समजून घेऊया. पहिला सद्गुण आणि सर्वात महत्त्वाचा, आपल्या मनावर प्रभुत्व मिळवणे. ती भव्य बाग म्हणजे आपलं मन. आपलं मन एका बागेसारखं आहे. जर आपण त्यात सकारात्मक विचारांची फुलं लावली तर आपलं आयुष्य सुगंधित होईल. पण जर आपण नकारात्मक विचारांचं तण वाढू दिलं तर आयुष्य बेरंग होऊन जाईल. निवड आपल्या हातात आहे.
दुसरा सद्गुण आहे आपलं ध्येय ओळखणे. ते उंच दीपगृह म्हणजे जीवनातलं आपलं ध्येय. जसं समुद्रात भटकटलेल्या जहाजाला दीपगृह दिशा दाखवतं, तसंच जीवनात एक स्पष्ट ध्येय असलं की आपण भटकत नाही. ते आपल्याला योग्य मार्गावर ठेवतं.
तिसरा सद्गुण आहे कायझेनचा सराव. तो सुमो पैलवान शिस्त, सातत्य आणि आत्मसुधारणेचं प्रतीक आहे. कायझेन ही एक जपानी संकल्पना आहे, ज्याचा सरळ अर्थ आहे सतत, कधीही न थांबणारी सुधारणा. दररोज स्वतःला कालपेक्षा फक्त थोडंसं जरी चांगलं बनवलं तरी काही काळातच खूप मोठा बदल घडून येतो.
आणि ही कायझेनची सवय लावण्यासाठी पुस्तकात काही खूप सोप्या गोष्टी सांगितल्या आहेत, जसं की रोज थोडा वेळ शांत बसणं, रोज व्यायाम करणं, सकस आहार घेणं, रोज काहीतरी नवीन वाचणं आणि सूर्योदयासोबत दिवसाची सुरुवात करणं. छोट्या छोट्या सवयी, पण परिणाम खूप मोठा आहे. चौथा सद्गुण आहे शिस्त. ती गुलाबी वायर केबल अनेक लहान लहान तारा एकत्र करून बनवलेली असते, म्हणूनच ती इतकी मजबूत असते. आपल्या इच्छाशक्तीचं, आपल्या शिस्तीचंही तसंच आहे. रोज लहान लहान गोष्टींमध्ये शिस्त पाळली की आपलं मनोबल प्रचंड मजबूत होतं.
पण कोणतीही नवीन सवय लावणं सोपं नसतं, बरोबर? त्यासाठी एक साधा जादुई नियम आहे, 21 दिवसांचा नियम. असं म्हणतात की कोणतीही गोष्ट जर तुम्ही सलग 21 दिवस केली तर ती तुमच्या मेंदूमध्ये एक नवीन सवय म्हणून नोंदवली जाते.
आणि आता शेवटचे तीन सद्गुण. पाचवा, वेळेचा आदर करा. ते सोन्याचं स्टॉपवॉच आपल्याला आठवण करून देतं की वेळ ही आपली सर्वात मौल्यवान संपत्ती आहे. एकदा गेली की परत येत नाही. सहावा सद्गुण, निस्वार्थ सेवा. ती सुगंधी गुलाबाची फुलं सांगतात की खरा आनंद इतरांच्या आयुष्यात सुगंध पसरवण्यात, म्हणजेच त्यांची सेवा करण्यात आहे. आणि सातवा, शेवटचा सद्गुण, वर्तमानात जगा. तो हिऱ्यांचा मार्ग म्हणजे आपला वर्तमान काळ. प्रत्येक क्षण हा हिऱ्यासारखा मौल्यवान आहे, त्याचा आनंद घ्या.
या सात सद्गुणांच्या मदतीने ज्युलियनने फक्त स्वतःलाच नाही तर आपल्या नशिबालाही बदलून टाकलं. आणि यातच या कथेचा खरा संदेश दडलेला आहे.
हे एक वाक्य ज्युलियनच्या बदललेल्या दृष्टिकोनाचं पूर्ण सार सांगतं. त्याला कळलं होतं की आपण फक्त हे शरीर नाही, तर आपण एक स्पिरिच्युअल बीइंग आहोत, जे या पृथ्वीवर एक मानवी अनुभव घेण्यासाठी आलो आहोत. त्याने स्वतःच्या आतल्या शक्तीला ओळखलं होतं.
तर यातून शिकण्यासारखी सर्वात मोठी गोष्ट ही आहे की आपलं बाहेरचं जग आपल्या आतल्या जगाचा आरसा असतं. जुलियनने आधी स्वतःच्या आत बदल घडवले. आपले विचार, आपल्या सवयी, आपला दृष्टिकोन बदलला आणि त्याचं बाहेरचं आयुष्य आपोआपच बदलून गेलं.
जुलियनची कथा आपल्याला एक प्रश्न विचारतेय. आपणही आपल्या आयुष्यात असे सकारात्मक बदल घडवू शकतो? गरज आहे ती फक्त स्वतःच्या आत डोकावून पाहण्याची. विचार करा, तुमच्या आत अशी कोणती शक्ती, कोणतं सामर्थ्य दडलेलं आहे?
अशाच प्रेरणादायी पुस्तकांबद्दल आणि विचारांबद्दल अधिक जाणून घेण्यासाठी आमच्यासोबत जोडलेले रहा. सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या वेळी एका नवीन विचारासोबत. धन्यवाद.